लोकसभा निवडणुकीबरोबरच महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुका देखील होणार असल्याची चर्चा आता महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जोरदार सुरू झाली आहे. लोकसभा निवडणुकीत राज्यातील 48 पैकी किमान 40 जागा जिंकण्याचे लक्ष्य हे भाजपप्रणीत महायुतीने समोर ठेवले आहे. सूत्रांनी सांगितले आहे की लोकसभा विधानसभा निवडणूक एकत्र घेतल्यास काय आणि वेगळी घेतल्यास काय हे चित्र असेल, याबाबतची सर्वेक्षणे ही खासगी कंपनीकडून करण्यात येत आहे. याची चाचपणी भाजप श्रेष्ठींकडून केली जात आहे. महाविकास आघाडी सध्या लोकसभेच्या निवडणुकीसाठीच्या तयारीला लागली आहे आणि दोन्ही निवडणुका जर एकत्र झाल्या तर खर्चाचा आकडा हा नक्कीच वाढणार आहे आणि दोन्हींचा खर्च करणे हे महायुतीच्या तुलनेने महाविकास आघाडीला कठीण जाणार आहे. त्याचप्रमाणे मोदींच्या लोकप्रियतेचा फायदा लोकसभेबरोबरच विधानसभेसाठीही करून घ्यायचा असा विचार भाजपमध्ये सुरू आहे. त्याचवेळी महाराष्ट्रात लोकसभा आणि विधानसभेची गणिते ही वेगवेगळी आहेत. लोकसभेसाठी जेवढी पसंती भाजप आणि मोदी यांना आहे तेवढी विधानसभा निवडणुकीसाठी नसेल असे देखील म्हटले जात आहे. त्यामुळेच आता 40 पेक्षा अधिक जागा या लोकप्रियतेच्या आधारे निवडून आणाव्यात आणि 6 महिन्यानंतर विधानसभा निवडणूक ही स्वतंत्रपणे घ्यावी असाही एक सूर दिल्लीतील भाजपच्या वर्तुळामध्ये आता सुरू आहे.